आमचे राजे येत आहेत. आमचे महाराज येत.
महाराज येत आहेत.
महाराज येत आहेत.
काय मोहिते पाटील, नवीन वर्षाचा काय बेत?
नेकलेस पॉईंट पाहिला, राजवाडा पाहिला, आता महाराजांचं दर्शन घेतलं, आता पुढे कोकणात निघालोय.
अहो सर, महाराज येत आहेत, महाराज येत आहेत अशी सर्वत्र सोशल मीडियावर चर्चा चालू आहे. नक्की कुठे येत आहेत?
अहो महाराज तर तुमच्या आमच्या मनामध्ये कायम विराजमानच आहेत, पण आता महाराज कुठे येत आहेत चला दाखवतो. नीरा नदीच्या काठावर वसलेल्या शिवछत्रपतींनी जिथे स्वराज्याची शपथ घेतली त्या रायरेश्वराच्या सानिध्यात, अहो स्वराज्यासाठी जो गड जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणागड आणि स्वराज्याची पहिली राजधानी राजगड या दोनही गड किल्ल्यांच्या सानिध्यामध्ये वसलेलं आपटी हे गाव. अशा पवित्र स्थळी दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी साकारतंय पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं शिवाजी महाराजांचं देऊळ अर्थात शिवालय. या सोहळ्यासाठी आम्ही येतोय, तुम्ही
भोरच्या ऐतिहासिक भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचं पवित्र मंदिर होत आहे. मी पण येतोय, आपणही या.
तर या दिमाखदार सोहळ्याचे आपणही सगळे साक्षीदार होऊयात. सर्वांना मी विनंती करतो, सर्वांनी उपस्थित राहा, मोठ्या संख्येने या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. अर्थात वेळ आली आज महाराजांना मानाचा मुजरा करण्याची. रामकृष्ण.
भोर आपटी येथे आपल्या शिवाजी महाराजांचा सोहळा आहे. मी येतोय, मावळ्यांनो तुम्ही या.
भोर तालुक्यात पहिल्यांदाच श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर होत आहे, भव्य दिव्य.